नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि मुख्यमंत्र्यांनी नुकताच एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तर नेमकी बातमी काय आहे ते जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि मंत्री गिरीश महाजन हे देखील उपस्थित होते. तर या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी नेमकी काय घोषणा केलेली आहे की ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, तर ते समोर बघूया आपण. तर मित्रांनो, बघूया की देवेंद्र फडणवीस यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये नेमकी काय घोषणा केलेली आहे.
यावेळेस म्हणूनच बँकर्सला शिंदे साहेब आणि मी काल परवा एस एल बी सीला होतो, त्यावेळेस आम्ही अतिशय क्लिअरली सांगितलं की तुम्ही दरवेळेस नुसतं आदेश काढता पण अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यामुळे जो अंमलबजावणी करणार नाही त्याच्यावर कारवाई करण्याची हमी तुम्ही घ्या. तर एस एल बी सीने हा निर्णय केलेला आहे की ज्या ठिकाणी एकतर एस एल बी सीचे सगळे मेंबर्स सगळ्या बँकांची बैठक घेणार आहेत, सर्व ब्रँचेसची, की कोणी सिबिल मागायचं नाही आणि तरीही कोणी सिबिल मागितलं तर त्याच्यावर कारवाई करायचं त्यांनी आश्वासन दिलं.
तर मित्रांनो, अशा प्रकारची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक कर्जाचं वाटप करताना बँकाकडून कोणताही सिबिल स्कोर तपासला जाणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट शेतकऱ्यांसाठी आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.